माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
डबल उपमहाराष्ट्र केसरी श्री भरतजी मेकाले वस्ताद यांची महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल काल दिनांक 19/7/2025 रोजी त्यांच्या हस्ते गोलतालीम येथील श्री बजरंगबली महाराजांची महाआरती व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राजकुमार तमशेट्टी, शरणू कडली, सूर्यकांत पाटील, बिरू डोळे, अंबादास कडगुड व तसेच शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख संजय सरवदे, शिवसेना शिंदे गटाचे शहर उत्तर विभाग प्रमुख योगेश वीरचंद्र सलगर, रायबा भोसले, काशीनाथ स्वामी, गोविंद धुळे, अंबादास दलशिंगे, मंदार चितापुरे, महेश हंचाटे, मयूर वेर्णेकर, आयुष बेलुरे, प्रसाद नादरगी, प्रतीक नरके, अथर्व बेलुरे, रुद्र तिवाडी, संकेत माळेवाडी, दर्शन हतनुरे व इतर मान्यवर उपस्थित होते.
भरत वस्ताद मेकाले यांच्या हस्ते गोल तालीम येथे शनिवार निमित्तानं श्री बजरंगबली महाराजांचे एकादश महाराजांची विधिवतप्रमाणे त्यांच्या हस्ते आरती झालेली आहे. त्याच्या पाठीमागचं कारण की भरत वस्ताद हे फक्त नाव नाही, सोलापुरातल्या प्रत्येक पैलवानांना एक प्रेरणा देणारं हे व्यक्तिमत्व आहे. कारण असे पैलवान जर ह्या सोलापूरचं नाव महाराष्ट्र
गाजवत असतील त्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. कारण एकीकडं प्रत्येक लेकराचे आई वडील तालमीचं नाव ऐकताच त्यांच्या अंगावर शहारे उभारतात की माझं पोरग काहीतरी एक चुकीच्या वास्तूमध्ये चाललेलं आहे का. तशा पालकांचा जे डोक्यात बसलेलं आहे की तालीम म्हणताना फक्त मारामारी हाणामारी ह्याच्यासाठी तालमीची ओळख नाही, तर तालमीची ओळख म्हणताना डबल उपमहाराष्ट्र केसरी झालेल्या सोलापूरचं नाव बुलंद आवाज केलेले आमचे मेकाले गुरुजी यांचा महाराष्ट्र कुस्ती परिषद महाराष्ट्र कुस्ती राज्य उपाध्यक्ष कुस्तीच्या उपाध्यक्षपदी यांचा निवड झाल्याबद्दल आज गोल तालमी येथे त्यांना बोलून आमचे ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते त्यांचा सत्कार झालेला आहे. तर गुरुजींना आम्ही शुभेच्छा यासाठी देत आहोत, कारण की हे पद फक्त गुरुजींना नाही तर सोलापुरातल्या असंख्य पैलवानाला हे पद मिळालेलं आहे. कारण की हे पद मिळण्यासाठी मित्रांनो ह्याच्यापेक्षा अगोदर आम्ही खूप खूप जणांकडे हे पद बार बघितलं, पण हे पद जेव्हा आमच्या गुरुजींना मिळालं स्वतः मला असं आमच्यासारख्या पैलवानाला मनापासून वाटलं की हे पद आम्हाला मिळालेलं आहे. कारण की इथून पुढे तालमीला आणि पैलवानांना न्याय 100% आमच्या गुरुजींकडनं मिळेल अशी अपेक्षा करतो व गुरुजींना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. व या कार्यक्रमाला आमचे उपजिल्हा प्रमुख शिवसेनेचे संजीव सरवदे असतील, आमचे बंधू असतील किंवा इतर ज्येष्ठ नागरिक आमच्या या कार्यक्रमाला सन्मान देऊन उपस्थित राहिले, सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो व गुरुजींचा आशीर्वाद या तालमीवर व या तालमीच्या पैलवानावर राहू दे अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांना लाख लाख शुभेच्छा.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.